साठी फडणवीस मागणं मागताना दिसणार आहेत. ही दृश्य आपण पाहतोय, ते सिद्धिविनायक मंदिरातली ही दृश्य आहेत. Devendra Fadnavis बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी दाखल झाले आहेत. काल देवेंद्र फडणवीसांची भाजपचे गट विधिमंडळ गटनेते म्हणून निवड झाली आणि त्यावेळी त्यांनी एक अत्यंत महत्त्वाचं विधान केलं होतं. पुढील काळ हा अपेक्षा पूर्तीसाठी असणारे, संघर्षाचा असणारे आणि ह्याच अपेक्षा पूर्तीसाठी संघर्षाच्या काळात बाप्पा साथ देव म्हणून ते बाप्पाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आल्याचं पाहायला मिळत आहे. अत्यंत मोठा दिवस आहे आणि यासाठी बाप्पाचं दर्शन घेऊन या दिवसाची सुरुवात करण्यासाठी Devendra Fadnavis या ठिकाणी आले.
Devendra Fadnavis आपण बघू शकतो की सिद्धिविनायक दर्शनाला आलेले आहेत. आता काही वेळातच Devendra Fadnavis यांचा शपथविधी होणार आहे.
त्यांच्यासोबत भाजपचे अनेक मोठे नेते आपण पाहतोय. मागे गिरीश महाजन दिसतायत, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा दिसतायत.
आझाद मैदान आहे. तत्पूर्वी आपण बघतोय की इथे सिद्धिविनायकाच्या दर्शनाला सध्या Devendra Fadnavis हे आलेले आहेत आणि
अनेक महत्त्वाचे भाजपचे नेते सुद्धा देवेंद्र फडणवीसांसोबत सिद्धिविनायकाच्या मंदिरात दाखल झालेत. आता आपण पाहतोय मंदिराच्या गाभाऱ्यात सध्या दाखल झाले आहेत Devendra Fadnavis आणि त्यांच्या हस्ते बाप्पाला आता पूजा केली जाणार आहे, पूजा आरती केली जाणार आहे.
दर्शन सध्या ते सिद्धिविनायकाचं घेत आहेत. इथून ते पुढे मुंबादेवीला जाणार आहेत.
मोठा प्रसाद सुद्धा या ठिकाणी आपण पाहतोय, फुलांच्या माळा सुद्धा आहेत आणि बाप्पाची पूजा आता Devendra Fadnavis करतील, त्यांच्या हस्ते बाप्पाची पूजा होणार आहे. त्यांच्यासोबत भाजपचे अनेक महत्त्वाचे नेते या ठिकाणी उपस्थित दिसत आहेत.
ते सिद्धिविनायक दर्शनासाठी दाखल झालेले आहे. तिथे सुरुवातीला जे अध्यक्ष आहेत त्यांनी Devendra Fadnavis यांचं स्वागत केलं आणि आपण बघतोय की आता Devendra Fadnavis यांच्या हस्ते इकडे पूजा इथे केली जाते. त्यानंतर Devendra Fadnavis हे मुंबादेवीच्या मंदिरात देखील दर्शनासाठी जाणार आहेत. आज साडेपाच वाजता Devendra Fadnavis यांचा शपथविधी होणार आहे. आझाद मैदान इथे एका भव्य दिव्य सोहळ्यात Devendra Fadnavis हे शपथविधी घेतील. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील या शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित असणार आहेत. Devendra Fadnavis यांच्यासह Eknath shinde तसेच अजित पवार हे दोघे इथे शपथविधी घेणार आहेत. मोठा असा एक सोहळा पार पडणार आहे आणि आपण बघतो की तत्पूर्वी सध्या Devendra Fadnavis हे सिद्धिविनायकाच्या दर्शनाला इथे दाखल झालेले आहेत. जे वडाळ्याचे आमदार आहेत कालिदास कोळंबकर ते देखील इथे उपस्थित आहेत. त्यासोबतच सिद्धिविनायक संस्थानचे अध्यक्ष सदा सरवणकर हे देखील आहेत आणि त्यांच्या उपस्थित सध्या इथे आरती पार पडत असल्याचं आपल्याला इथे दिसून येते. भाऊ शूट चालू आहे, लाईव्ह चालू आहे. साम टीव्ही बाबा, साम टीव्ही. भाऊ मी कुठे बाजूला साईडला आहे.
नवलचा मोबाईल येतो.
हे दृश्य आपण आताच पाहिली. मंदिराच्या गाभाऱ्याच्या आतील दृश्य होती. Devendra Fadnavis हे सिद्धिविनायकाच्या चरणी लीन झाले आहेत. सिद्धिविनायकाचं दर्शन घेण्यासाठी Devendra Fadnavis हे दादरमधील सिद्धिविनायकाच्या मंदिरात पोहोचले. त्यांच्या हस्ते बाप्पाची पूजा करण्यात आली. यावेळी त्यांना टिळा लावत अध्यक्षांनी पूजेची सुरुवात केली आणि त्यानंतर मंदिराच्या अध्यक्षांनी टिळा लावत पूजेची सुरुवात केली. यावेळी Devendra Fadnavis यांच्या सोबत अनेक महत्त्वाचे नेते आपल्याला दिसून येत आहेत. या ठिकाणी सदा सरवणकर सुद्धा आहेत, तर गिरीश महाजन दिसत आहेत, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आहेत. भाजपच्या प्रत्येकच नेत्यासाठी आज खरं तर महत्त्वाचा दिवस आहे. भाजपसाठी हा मोठा दिवस आहे. आपण पाहतोय की मंदिर समितीकडून त्यांचा सत्कारही करण्यात आलाय. मुख्यमंत्री म्हणून ते पुढची पाच वर्ष महाराष्ट्राची धुरा सांभाळणार आहेत आणि म्हणून मंदिर समितीकडून त्यांना शुभेच्छाही देण्यात आल्या आहेत. बाप्पाचा आशीर्वाद Devendra Fadnavis यांनी घेतलेला आहे, पूजा अर्चा केलेली आहे आणि आजच्या दिवसाची सुरुवात Devendra Fadnavis यांनी सिद्धिविनायकाच्या दर्शनाने केली आहे. आजचा दिवस त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष आज त्यांच्याचकडे आहे, कारण कारण की महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून आज ते पदभार स्वीकारणार आहे स्वीकारणार आहेत. मोठी जबाबदारी आहे, राज्याचं पालकत्व ते स्वीकारणार आहे आणि त्यामुळे या मोठ्या जबाबदारीसाठी बाप्पांचं दर्शन घेणं गरजेचं होतं. ज्या ठिकाणी सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी Devendra Fadnavis पोहोचले, त्यांनी आरती केली, प्रसादही चढवलाय, त्यांचा सत्कारही मंदिर समितीच्या अध्यक्षांकडून करण्यात आलेला आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. एकंदरीतच बाप्पाने त्यांना आशीर्वाद दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर ते मुंबादेवीच्या दर्शनासाठी सुद्धा जाणार आहेत. देवीचंही दर्शन Devendra Fadnavis घेणार असल्याचं कळत आहे. त्यांच्यासोबत मोठा नेत्यांचा फौजफाटा तर आहेच, पण परंतु पोलिसांचाही मोठा फौजफाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा इतका मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.